मुंबई आग्रा महामार्गावरील अवधान शिवारात कारमधून गांजाची तस्करी करणाऱ्या दोघांना Dhule मोहाडी पोलिसांनी पाठलाग करून पकडलंय. त्यांच्याकडून कारसह 3,46,000 गांजा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी अंधेरीतून दोघांवर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. मोहाडी पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे काल दुपारी 1 वाजेच्या सुमारास ही कारवाई केली. पथकाने दुपारी 4 वाजता अवधान शिवारातील सद्गुरू प्लायवूड अँड डोअर हाऊस समोर पाठलाग करून MH 05 BJ 3190 या क्रमांकाच्या कारला पकडले. कारची तपासणी केली असता डिक्कीत एका पिवळ्या रंगाच्या थैलीत एकूण 4 प्लास्टिक पिशव्यांमध्ये एकूण 10 किलो 161 ग्रॅम सुका गांजा मिळून आला. त्याची किंमत 40,644 रुपये एवढी आहे. पोलिसांनी कार चालक इरफान युसुफ अन्सारी व मोहम्मद रेहान मोहम्मद हानिफ कुरेशी राहणार अंधेरी मार्केट, अबू बखर पत्रेवाली चाळ, SV road, Ram मंदिराजवळ, अंधेरी पश्चिम, मुंबई या दोघांना ताब्यात घेतले. दोघे शिरपूरकडून मुंबईच्या दिशेने जात असताना त्यांच्याकडून 3 लाख रुपये किमतीची कार, 40,644 रुपयांचा गांजा व 2 मोबाईल असा एकूण 3,46,644 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी दोघांवर मोहाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधिकारी चिन्मय पंडित, अप्पर पोलीस अधिकारी प्रशांत बच्छाव, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाडवी यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू, उपनिरीक्षक Mustafa Mirza, police head constable Rajendra Marathe, Prabhakar Brahmane, Shyam Nikam, Shyam Kale, Ganesh Bhamre, Jitendra Wagh, Ajay Dabhade, Dheeraj Gavate, Kantilal Shirsat यांनी केली.
दिनांक 3 जानेवारी 2021 रोजी Dhule जिल्ह्यातील मोहाडी पोलीस स्टेशनची API Rajguru आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली की दोन इसम एका प्रायव्हेट गाडीमध्ये गांजाची वाहतूक करत आहेत आणि त्या गाडीवरती महाराष्ट्र शासन असं स्टिकर लावलेलं आहे. तर नाकाबंदी दरम्यान त्यांना थांबवलं, त्यांची तपासणी केली असता त्यांच्याकडे जवळपास 10 किलो इतक्या वजनाचा गांजा आम्हाला सापडून आलेला आहे. तर गाडी, गांजा आणि सर्व मुद्देमाल एकूण 3,46,000 असा मुद्देमाल त्यांनी जप्त केलेला आहे. आणि ही एक अत्यंत चांगली कारवाई आहे. हा गांजा मुंबई येथे विक्रीस जाणार होता अशी आम्हाला माहिती मिळते.
Dhule पोलिसांचं हे एक यश आहे. गेल्या वर्षी देखील पूर्ण वर्षभरात 35 NDPSच्या कारवाया Dhule पोलिसांकडनं केलेल्या आहेत आणि यावर्षी देखील पहिल्या 3 दिवसातच 4 कारवाया Dhule पोलिसांच्या NDPSच्या बाबत झालेल्या आहेत. तर आम्ही हा प्रश्न जो आहे अत्यंत गांभीर्याने आम्ही याच्याकडे पाहत आहोत आणि ह्याच्यावरती पूर्ण नियंत्रण कसं आणता येईल त्याच्यासाठी जास्तीत जास्त कारवाया आणि त्याचप्रमाणे जनजागृती देखील आम्ही करत आहोत.
सर, हे जे पकडण्यात
हे जे 2 आरोपी आहेत ते अंधेरी मुंबई येथले राहणारे आहेत आणि त्यांचा आधीचा रेकॉर्ड आम्ही तपासण्याचं काम करत आहोत.